उद्धव ठाकरे यांना, आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचे आणि शरद पवार यांना, सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचे आणि सोनिया गांधी यांना, राहुल गांधी यांना पंतप्रधान करायचे, त्यासाठी या सर्व गोष्टी केल्या जात आहेत.
तर मला हे कळत नाही, ज्याच्या नशिबात असेल एखादा चहा विकणाऱ्या माणसाला चहा विकला की नाही विकला तो नंतरचा भाग आहे. तो देशाचा प्रधानमंत्री होतो तर सगळ्यांना अपेक्षा आहे. तुम्हालाही वाटतं की मी देशाचा प्रधानमंत्री व्हावं, मुख्यमंत्री, कोणाला नाही वाटत. कोणाच्या सध्या आडवं यायचं कोणाला कारण काय? व्यक्ती स्वातंत्र्य राहिलं नाही या देशामध्ये. हा भाषणाचं मी तुम्हाला सांगतो, देशाच्या गृहमंत्र्यांनी या पद्धतीचं भाषण करावं. तुम्हाला आमचं म्हणणं तोच तर आहे त्यांच्याबद्दल की तुम्ही 10 वर्षात या देशासाठी काय केलं, तुम्ही किती देश विकला, आमचा अजून काय देश विकासाचा प्लॅन. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी इतके वर्ष विधानसभा सदस्य, विधानसभा अध्यक्ष, खासदार म्हणून काम केलेलं आहे. सरकार पहिल्या कॅबिनेटमध्ये डिसाईड करते की मला 5 वर्षामध्ये या राज्याचं, या देशाचा विकास असा करायचा. तुम्ही मोदी सरकारच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये पुढचं प्लॅन त्यांनी 5 वर्षाचं काय करायचं त्याच्यावर प्लॅन करतात. आखरी काय चाललंय या लोकशाहीमध्ये? म्हणजे हे अमरपट्टा घेऊन आलेत का देश विकायसाठी? यांना देश आता देशातले लोक निवडून देणार नाहीये. त्यांचं विजन वेगळं आहे, लोकांना विजन दाखवतात वेगळं आणि नंतर मग जुमलेबाज. ही व्यवस्था जी आहे जुमलेबाज व्यवस्था त्या पद्धतीने करतात. यांनी सांगितले की रेवड्या वाटायच्या नाही, आता ते रेवड्या वाटायला निघालेत ना आता निवडणुकीच्या तोंडावर. यांनी सांगितलं राजस्थानमध्ये आम्ही 500 रुपयाला गॅस सिलेंडर देऊ, का नाही दिला? स्वतः मोदीजींनी घोषणा केली होती. छत्तीसगडमध्ये घोषणा केली होती, का नाही दिली? आम्ही ज्या गॅरंटी दिली, आमचा शब्द आहे गॅरंटी, बँगलोरचा, कर्नाटकच्या निवडणुकीच्या वेळेस राहुल गांधींनी गॅरंटी दिली आणि त्या पूर्ण गॅरंट्या पूर्ण केल्या. तोच शब्द आमचा चोरला. त्या गॅरंटीलाही अपमानित करताय. जसं आदर्शला अपमानित केलं आणि आदर्श सोबत घेऊन टाकला अपमानित, तशासारखे हे प्रकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या खूप बोलण्यावर, मोदी आणि अमित शहाच्या बोलण्यावर खूप काही जाऊ नका. ते खरे काय आहेत हे देशाच्या लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे त्यांचं शब्द आम्हाला सांगून आम्हाला जनतेचे प्रश्न महत्वाचे. आज शेतकरी बर्बाद झालेला आहे, तरुण बर्बाद झालेला आहे, गरीब बर्बाद झालेला आहे. या सगळ्यांना पुन्हा न्यायप्रवाहात कसा आणता येईल ही चिंता काँग्रेस पक्षाला आहे. आणि म्हणून आम्ही अमित शहा आणि मोदी आणि ते भाजपचे कोणी काय बोलतात त्याच्याकडे आमचं कुठलंही घेणं देणं नाही. ते लोकांना आता समजलेलं आहे की यांचं खोटारडापणा काय ते आता स्पष्ट झालेलं आहे.
दीपक असं आवाहन रामदास आठवलेंनी केलेलं आहे, आमच्याकडनं निवडणूक लढावी.
त्यांनी काँग्रेसकडून लढायची घोषणा केल्यानंतर आता हे कोण